मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या दिवशी म्हणजेच उत्तर पूजा कशी करायची ते आज पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर देवीला आणि गणपतीला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. आपल्याला एखादी आरती म्हणून घ्यायची आहे.
माता पिता तमेव तमेव बन्धु सखा तमेव विद्या तमेव.
त्यानंतर आपल्याला हात जोडून नमस्कार करायचा आहे. आपल्याला दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. पहिली आपण सगळे देवाला वाहिलेली फुलं काढून घ्यायची आहेत. जे पण तांदूळ आपण वापरले आहेत ती मी एका डब्बीत ठेवणार आहे. तेच दुसऱ्या गुरुवारी जेव्हा पूजा मांडणार आहे तेच वापरणार आहे. पाच फळांचा नैवेद्य दाखवला आहे तो आपल्याला घरीच सगळ्यांनी आपल्या घरात आपण खायचा आहे. मुकुट आपल्याला व्यवस्थित एका बॉक्समध्ये ठेवून घ्यायचा आहे. आहात. देवीचे दागिने एका डब्यामध्ये जे आपण वाप देवीला वापरले आहेत ते दागिने एका डब्यात व्यवस्थित ठेवून द्यायचे आहेत. म्हणजे दुसऱ्या गुरुवारी पूजा करताना आपल्याला सगळं साहित्य एकदम एका जागेवरच मिळेल. ही जी पाच फळांची पानं आहेत ती काढून घेतलेली आहे. तांब्यात जे आपण पाणी आहे ते आपल्याला सर्व घरामध्ये शिंपडायचं आहे, उंबरट्यावर शिंपडायचं आहे. तांब्यामधले जे नाणं आणि सुपारी ठेवली आहे ती आपल्याला व्यवस्थित पुसून ठेवायची आहे. तीच आपल्याला दुसऱ्या गुरुवारी वापरायची आहे. थंडीत नारळ तडा जातो म्हणून मी एका भांड्यामध्ये पाणी भरून त्याच्यात तो नारळ असा भिजवून ठेवलेला आहे. जे पण तांदूळ आपण खाली वापरले आहेत ते सगळे एका डब्बीत ठेवून द्यायचे आहे. तेच आपल्याला दुसऱ्या गुरुवारी पूजा करताना तेच वापरायचे आहेत. जे आता इथे स्वस्तिक काढले आहे त्याला आपण दिवा दाखवायचा आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे. तांब्यातलं राहिलेलं पाणी शिंपडल्यावर आपण ते तुळशीला घालायचं आहे किंवा आपण इतर झाडांना घातलं तरी चालेल.
त्यानंतर जी आपण पाच फळांचं फळाची पानं वापरली होती ती आपल्याला प्रत्येक रूममध्ये, आपल्या घराच्या प्रत्येक कॉर्नरच्या कॉर्नरमध्ये ठेवायचं आहे. एक दहा मिनटं ठेवलं तरी चालतील. प्रत्येक कॉर्नरमध्ये एक एक पान मी ठेवलेलं आहे. आणि नंतर दहा मिनिटांनी किंवा अर्धा तासाने तुम्ही ही पानं उचलून एका पिशवीत भरून ठेवा. नंतर हे आपल्याला पाण्यात वाहायचं किंवा निर्मल्यात टाकलं तरी चालेल. अशा प्रकारे आपली उत्तर पूजा झालेली आहे. मी आता ह्या समय देवघरात ठेवते. श्री महालक्ष्मी प्रसन्न.